रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
का रे म्हणतो वेड्या तू रे माझं माझं, इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. का रे म्हणतो वेड्या तू रे माझं माझं, इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. जरी प्रिय वस्तू आपली नाही अविनाशी, किती काळ राहील रे ती तुझ्या पाशी, किती काळ राहील रे ती तुझ्या पाशी. जरी प्रिय वस्तू आपली नाही अविनाशी, किती काळ राहील रे ती तुझ्या पाशी, किती काळ राहील रे ती तुझ्या पाशी. नाही भरोसा कशाचा जगून घे रे आज, नाही भरोसा कशाचा जगून घे रे आज. इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. का म्हणतो वेडा तू रे माझं माझं, का म्हणतो वेडा तू रे माझं माझं, इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. रंक आले राव आले नाही टिकले फार, काळा पुढे सारे झाले निर्बळ निराधार, काळा पुढे सारे झाले निर्बल निराधार. रंक आले राव आले नाही टिकले फार, काळा पुढे सारे झाले निर्बळ निराधार.
काळा पुढे सारे झाले निर्बल निराधार. भल्या भल्यांचा त्याने उतरवला माज, भल्या भल्यांचा त्याने उतरवला माज. इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. का म्हणतो वेड्या तू रे माझ माझ, का म्हणतो वेड्या तू रे माझ माझ. इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. माझ माझ म्हणत प्राण सोडशील काय, माझ माझ म्हणत प्राण सोडशील काय. घडीभर सोयरे म्हणतील हाय हाय, घडीभर सोयरे म्हणतील हाय हाय. साऱ्या जगात गड्या हाची रे रिवाज, साऱ्या जगात गड्या हाची रिवाज. इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. का म्हणतो वेड्या तू रे माझ माझ, का म्हणतो वेड्या तू रे माझ माझ. इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. दान धर्म देव धर्म करून घे आज, दान धर्म देव धर्म करून घे आज. भक्ती भावाने शरण जातो दत्त गुरुनाथ, भक्ती भावाने शरण जातो दत्त गुरुनाथ. धावून येतो सतवरी राखतो रे लाज, धावून येतो सतवरी राखतो रे लाज. इथे चालतो फक्त काळाचाच राज, इथे चालतो फक्त काळाचाच राज. का रे म्हणतो वेड्या तू रे माझ माझ, का रे म्हणतो वेड्या तू रे माझ माझ, इथे चालतो फक्त काळाचाच राज. इथे चालतो फक्त काळाचाच राज. इथे चालतो फक्त काळाचाच राज. धन्यवाद.